आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. कोण म्हणत देत नाही? कोण म्हणत देत नाही? या संचालक मंडळाचं करायचं काय? या संचालक मंडळाचं करायचं काय? या निष्क्रिय चेअरमनचं करायचं काय? या गोऱ्या गोपट्या पांढऱ्या शिपट खासदाराचं करायचं काय? हम सब, हम सब, कामगार एकजुटीचा.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. एक रुपयाचा कडीपत्ता, एक रुपयाचा कडीपत्ता. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब एक है, हम सब एक है. 36 महिन्याचा पगार, 68 महिन्याचा फंड, 2018 पासून फायनल, रिटायर कर्मचाऱ्याचं फायनल. कामगार एकजुटीचा. आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या. कामगार एकजुटीचा. कामगार पतसंस्थेचा वसूल.
लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आता सध्या आहोत भीमा सहकारी साखर कारखान्याच्या गेटवरती. खरं तर वेगवेगळ्या मागण्यांसाठी आज भीमा कामगारांचं गेट बंद आंदोलन या ठिकाणी होते. आपल्यासोबत आंदोलन करत आहेत.
जाधव, फुलचिंचोली. तर जवळजवळ ह्या भीमा सहकारी साखर कारखान्याचा कामगार जसा ह्या ह्या म्हणजे चेअरमनच्या हातात आला त्यावेळेपासून पूर्णपणे सगळा काळा बाजारात चालू आहे काय. आणि मी स्वतः वैयक्तिक मिल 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 सेक्शनला मिल फिटर होतो. मी 2017ला रिटायर झालो. त्यावेळेपासून जवळजवळ बऱ्याच म्हणजे रिटायर झालेल्या कामगारांचं देणं अपुरं राहिलेलं आहे आणि 15 टक्क्याचा म्हणजे रकमेचा फरक जे आहे तो बी दिला नाही, हक्काचा पगार दिला नाही. म्हणजे अशी अवस्था आहे भीमाची की एकदम म्हणजे नादान म्हणजे काही सुद्धा उपयोग नाही. म्हणजे हा चालवणारा जी चेअरमन आहे ती निवळ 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 खालच्या पातळीतला माणूस आहे. त्यामुळे कामगारांना एवढा त्रास आहे, भयंकर त्रास. आणि सभासद शेतकरी आधी कॉलनी कामगार आहे, ह्यांच्या बायका जवळ सर्वसाधारण रोजच्या रोज कामाला गेल्याशिवाय त्यांना पर्याय नाही, खायला नाही, त्यांच्या घरात लाईट नाही, डासानं त्या ह्यांना लाईटसुद्धा देणं होत नाही. ही एवढी बेकार अवस्था आहे इथली.
याच्या अगोदर आपण कारखान्याचं प्रशासन असेल किंवा शासनाकडे याच्यावर काय दाद वगैरे मागितली?
ह्याच्या अगोदर आम्ही बऱ्याच वेळा दाद मागितली, पण त्यांनी काय ती म्हणजे नुसतं व्हाय व्हाय म्हणण्यात नुसते आश्वासनच दिली, बाकीचं काय केलेलंच नाही ना यांनी. नुसतं आश्वासनावर जगली लोक आणि नुसते फसवा फसवीशिवाय उद्योग नाही यांना.
आपल्यासोबत
आम्ही गेटवर आज 28 तारखेला सर्व प्रशासनाला पत्रव्यवहार करून, आमचं कामगार संघटनेचा पत्रव्यवहार करून आमच्या मागण्या मांडण्यासाठी आंदोलन करण्याचं नियोजन करून सगळ्या प्रशासनाची परवानगी घेऊन कारखाना गेटसमोर आम्ही आलेलो आहे. कारखान्या गेटवर 2018पासून आजपर्यंत सर्व कामगाराचे थकीत 36 महिन्याचा पगार, 8 महिन्याचा प्रॉव्हिडंट फंड भरलेला नाही. आणि असं असताना 2020पासून आम्ही मोहोळ तहसील येथे आंदोलनं उपोषणं करूनसुद्धा नंतर आत्मदहन करायचं असं जिल्हाधिकारी साहेबापुढं इशारा दिला होता 2023मध्ये. त्यावेळेस कारखाना प्रशासनाने आता जी जेवढी थकीत देणी आहे ते आम्ही पूर्ण देऊ, 2023च्या जूनपर्यंत देऊ असं आम्हाला कलेक्टर साहेबासमोर लिखित देऊनसुद्धा आजपर्यंत आम्हाला रुपयासुद्धा दिलेला नाही. कारखाना प्रशासनाने 2023मध्ये 126 कोटी 36 लाख असं NCDCकडून प्रकरण घेतलं आणि ते प्रकरण घेऊन कामगाराची देणी आणि ऊस बिल देऊ असं म्हणून NCDCकडून लोन मंजूर करून घेऊन कामगाराला त्यातलं एक रुपयाही दिलेला नाही. तेव्हापासून आम्ही कामगार सर्व प्रशासनापर्यंत जाऊन पोचलो, कामगार आयुक्ताकडे गेलो, का साखर आयुक्ताकडे गेलो, का साखर सहसंचालक पुणे येथे सुद्धा जाऊन आलो, पण आमची कोणी दखल घेतलेली नाही.
खरं तर कामगारांचे हे हाल आहे आणि मग जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत त्यांची बिलं वेळेवर दिले
ऊस बिलं ह्या वर्षी फक्त आणि फक्त 72 का 76 लाख हजार 72,000 टन क्रशिंग केलेलं आहे. तर त्यातलं सुद्धा शेवटचं पंधरवडा का महिना बिल दिलेलं नाही. तर असं करत असताना ऊस बिल न देता पुन्हा कारखाना कामगारावर, कारखाना प्रशासन कामगारावर ढकलते की बाबा कामगार नीट काम करत नाहीत, त्यामुळं कारखान्याला तोटा होतोय वगैरे वगैरे. तर कामगारानं ऊस सभासदसुद्धा आहेत, कारखाना स्वतःचा असल्यासारखा ऊस आपण सभासद म्हणून बी घालतोय, कामगार आहे म्हणून बी ऊस घालतोय, पण ऊस बिल बी दिलं जात नाही आणि पगार बी दिला जात नाही. तर कामगारांना जगायचं कसं? कामगारावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आता सध्या लोकांना हितवर यायला सुद्धा गाडीला पेट्रोलला पैसे नाहीत. भागातले 68 गावातले कामगार आहेत, तर हे बहुतांश सभासद आहेत. तर ह्या कामगार प्रशासनानं ह्या कामगाराचा विचार करून कामगाराचं लवकर देणी द्यावी हीच विनंती आणि ही प्रशासनानं लक्षात घ्यावं आणि आम्हाला कुठं तर कामगाराला न्याय मिळावा हीच विनंती.
बावनगावच्या सभासदांचा ह्या गावातील भागातल्या परिसरातला जनावर असतील यांचा असेल ती वास्तू सुवर्ण मंदिर आहे आणि ह्याच्यावर जगणारे बावनगावचा लोक आहे. आणि त्याचं जर असं मल्टी खाजगीकरण जर केलं, असं विश्वासघात झोपीत जर दगड घातला तर नीतीला कधी मान्य होणार नाही, नीती कधीच मान्य करणार नाही. आणि ह्या भागातला आता सभासद कामगार, आता कामगारापासून चालू झालं आंदोलन, सभासद सुद्धा हळूहळू करायला सुरुवात करतील, उठून बसणार आहेत आणि हे आंदोलन करणार आहे आणि योग्य नाही, सगळ्याला नीतीलाच मान्य नाही.
शेती खात्यात काम करत होतो. माझ्या दवाखान्याच्या ऑपरेशनसाठी मी 7.5 ते 8 लाख रुपये खर्च होतो. मला हृदयाचं ऑपरेशन होतं माझं, तरीसुद्धा मला मी मागणी केली माझ्या पगारापोटी किंवा फायनल पोटी मला पैसे द्या, तरी मला एक रुपया दिला नाही. मी पोट कपडे काढून मी पोट दाखवलं त्यांना, माझं ऑपरेशन आहे का नाही खरोखर बघा म्हणलं. हां, चेअरमन MD साहेबाला. तर त्यांनी चेअरमन साहेब म्हणले MD साहेबाला पोट दाखवायचं नसतं म्हणले, मग आता दाखवायचं कुणाला? तर त्यांनी मला एक रुपयासुद्धा दिला नाही ऑपरेशनला. मी तर ऑपरेशन मग केलंच नाही, शेवटी तसाच थांबलो.
आतापर्यंत 2020 पासून आजपर्यंत आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून प्रशासनाकडे जाऊन ह्यांच्यापाशी ह्यांना पत्र लेखी देऊन ह्यांनी स्वीकारत नाहीत. आम्ही पोस्ट व्यवहार करतोय, ऑनलाईन यांना पत्र पाठवतो, तरीसुद्धा आमची काय दखल घेत नाहीत. आज आमचे देणं एवढं वाढलं आहे की ह्यांचं देणं हे 70 कोटीपर्यंत गेलेलं आहे. कामगाराचा प्रॉव्हिडंट फंड, थकीत पगार 2018 पासून रिटायर कर्मचाऱ्याचं फायनल, हंगामी कामगाराचं रिटर्न अलाउन्स, असं एकत्रित आमच्या कामगार पतसंस्था एक चांगली चालत होती. कामगाराची पतसंस्था सुद्धा पूर्ण मोडकळीला आली. त्याचं 76,76,000 एवढं कामगार पतसंस्थेचं कारखान्याकडून येणं आहे. त्यामुळं आम्हाला जे 10,000 रुपये वगैरे तातडी मिळायची कामगार पतसंस्थेकडून आपल्या, तर ती सुद्धा बंद झाली आणि ती बंद झाल्यामुळं लोकांना उपासमारीची वेळ आली. पगारी असं एकंदरीत 70 कोटी कारखान्याकडून आमचं कर्मचाऱ्यांचं येणं आहे.
मी आता आता.
मी भीमा सहकारी साखर कारखान्याचा एक रिटायर कामगार आहे. तरी रिटायर होऊन मला, मी 20ला रिटायर झालेलो आहे, म्हणजे जवळजवळ 5 वर्ष होत आली रिटायर होऊन, तरी माझा अजून काही फायनल दिलेलं नाही. तरी माझ्या अगोदर काही लोक रिटायर झालेले आहेत, ते 18ला 17ला, अशा लोकांचं सुद्धा अजून रिटायरचं फायनल दिलेलं नाही. फायनल आता त्या त्यावेळेस माझं आता बघावं लागेल ती. तर फायनल बऱ्याच लोकांचं दिलेलं नाही. तर मला काय म्हणायचं आहे, तर ह्यांचे ध्येय धोरण जे आहे ते सर्व चुकीचे आहे, ती चुकीची ध्येय धोरण आहे ती. आणि रिटायर कामगाराचा तर विचार केलाच नाही त्यांनी. आणि चालू कामगाराचा आज जवळजवळ 35 महिन्याचा पगार आज थकीत आहे. आणि जी रिटायर झालेली जी कामगार आहे ती त्यांचा प्रॉव्हिडंट फंड भरला नसल्यामुळं त्यांना जी काय फायनल जी मिळायचं होतं शासनाकडं प्रॉव्हिडंट फंड भरल्यावर, ती त्यांचं तिकडं गुंतून पडलं, त्यांचं काही मिळालेलं नाही. त्यामुळं रिटायर कामगार अशी गोत्यात आलेले आहेत की जबरदस्त. आणि तसंच आता जी काय कारखान्यात कामाला कामगार आहे ती बाहेरगावून येणारी, एक 5 किलोमीटर 10 किलोमीटरनं किंवा एक 20 किलोमीटरवरून येणारे कामगार, तर येणाऱ्या कामगाराला गाडीला पेट्रोलला पैसे नाहीत. पेट्रोलला पैसे नसल्यामुळं घरातली मंडळी बाहेर शेजाऱ्यात खुरपायला जाते आणि ती खुरपानाचं पैसे आल्यानंतर या कामगाराला पैसे पेट्रोल भरायला देते आणि मग नंतर कामगार इथं कामाला येतोय. बरं, तेवढं करत असताना सुद्धा आता ती कामगार इथं कामावर नाहीत, आता त्यांना बाहेर हाकालले. तर त्यांनी कॉन्ट्रॅक्टी पद्धतीनं एक 10,000नं 5,000नं कामगार भरले ती. आणि जी लोक आमची पहिली जी कामगार होती ती आता सगळी बाहेर आहे ती. तर ही कामगारावर यांनी पूर्णपणे अन्याय केलेला आहे. आणि तसंच दुसरा बोलायचं आहे मला, तर आमचा एक कामगार कर्मचारी नेहमी नेहमी सांगत होता अधिकाऱ्याला, जे मशिनरीचा कुठं घोटाळा होतोय, अधिकाऱ्याला सांगितले होते अधिकाऱ्यांना लक्ष द्यायला पाहिजे, अधिकाऱ्यांना लक्ष दिलेलं नाही. तर आमचा एक मोलाशिंग टाकी आहे, मोलाशिंग टाकीपाशी ती कामगार मोलाशिंग म्हणजे संरक्षणासाठी तिथं थांबलेला होता, इकडं तिकडं ट्रान्सफर केला संरक्षण. तर अशा ठिकाणी तिथली मोटर कमीत कमी 15 दिवस झालं बंद पडलेली होती मोटर. तर ती मोटर बंद, पाण्याची मोटर होती, तर ती पाणी त्या टाकीच्या वरनं फिरत होतं पाणी, आणि ती पाणी न फिरल्यामुळं त्या टाकीत पाण्याचा ह्याचा मळीचा गॅस झाला तयार. गॅस तयार झाल्यामुळं त्या टाकीचा झाला स्फोट. स्फोट झाल्यामुळं ती जाग्यावर कामगार संपला, होरपळून मेला जाग्यावर. तर त्या कामगारासाठी माझी वंचित बहुजन आघाडीची सोलापूर जिल्ह्याची टीम मी घेऊन आलो होतो इथं. तर माझी टीम इथं घेऊन आल्यावर तर ह्या ऑफिसमध्ये MD सुद्धा थांबला नाही, MD पळून गेला, ऑफिसच्या टॉपची सगळी माणसं पळून गेली, एकही माणूस थांबला नाही कोण.
तर असा जर कामगारावर अन्याय होत असेल तर आता सध्याच्याला सुद्धा MD नाही इथं, तर असंच कोणतर माणूसांना उभा करते MD म्हणून, MD परीक्षा पास MD नाही. तर अशा कामगारावर जर अन्याय होत असेल तर ही काय बरोबर नाही. तर त्या कामगाराला आम्ही त्यावेळेस काय मागणी केली होती आमच्या पार्टीतर्फे, आम्ही 25 लाखाची मागणी केली होती. त्याच्या मुलाला कामावर घ्या, 25 लाख रुपये त्याला द्या. तर त्याला त्यावेळेस 3 लाख रुपये दिलं त्यांच्या कुटुंबाला. मग आता मला सांगा, एका माणसाची इथं जर हत्या झाली तर 3 लाख रुपये किंमत होती एका कामगाराची. 3 लाखावर त्याला घालवलं आणि ती पोरगा कामावर घेतला. इथं पोरगा ती पुण्याला कामाला होता, तिकडे त्याला 40-50 हजार पगार होता. आणि इथं बापाच्या जागेवर आला कामाला, इथं काय त्याचं परवडं ना त्याला. शेवटी पोरगा सोडून गेला ती, बरोबर आहे ना? तर तसंच नाव मला माहीत नाही त्याचं, बचुटे बचुटे जाईल, बचुटे, विष्णू बचुटे. तर तसंच ही संचालक मंडळ जे आहे तर व्यवस्थित काय काम करत नाही. तर ह्या संचालक मंडळापासून सर्व सभासदांनी व कामगारांनी सावध राहावं. आणि हे आम्हाला काही ही बॉडी पसंतच नाही आम्हाला. तर ह्या ठिकाणी आम्हाला आमचं मत आहे की प्रशासक यावा आणि प्रशासक मार्फत आमच्या कामगाराचं देणं, शेतकऱ्याचं देणं जे काय असेल ते द्यावं. एवढं.
माझं नाव पांडुरंग नवनाथ खराडे. मी मयत कामगार सभासदाचा मुलगा आहे. माझं वडील चालू कामावर असताना 2019 साली वारले. ते त्यांना वडिलाला ॲडमिट व्हायला सांगितलं होतं डॉक्टरनं, पण पैसे अभे होता आलं नाही. इथं हेलपाट मारलं, ह्याने काय एक रुपया दिला नाही. त्यामुळं दवाखान्यात ॲडमिट व्हायला उशीर झाला. शेवटी वडील बी हाताला लागलं नाही. सगळीकडे फिरलो, काय उपयोग झाला नाही. हे कारखान्यात प्रशासन म्हणजे ह्यांना उपमाच द्यायला नाही, कारण ही हरामखोर आहे ती इकडलं तिकडलं गंडाव गंडवी करते, ती पैसे पैसे काय देत नाही ती. आज जवळजवळ 6-6.5 वर्ष झाले, ह्यांनी एक रुपया सुद्धा दिलेला नाही.
कामगारांची प्रतिक्रिया काय आहे का? कारण आता आता मागापासून आपण बाहेर घेत असताना बघतोय का, कारण त्यांच्या भावना तीव्र आहे.
काय चालत नाही. ही चेअरमन साहेबाचा एक भ्रम आहे. मी मोदीन शहापशी आहे, माझं कोण काय करू शकत नाही. ही एक लय मोठा भ्रम आहे त्यांचा. माझं कामगार काय करू शकत नाही, कामगार कुठेतरी चार गोळा होते ते, सभासद काय करू शकत नाही ती, कामगार काय करू शकत नाही ते. मी कुठल्या तर अधिकाऱ्याला 2-5 रुपये देऊन जागेवर प्रकरण दाबू शकतो, ही मोठा भ्रम आहे त्यांचा. आणि कसं आहे,
किती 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 दिवसातून येतं चेअरमन?
चेअरमन येतच नाही, त्यांनी दिवसाचा विषयच नाही, यायचा विषयच नाही. आलं तर कधी जनरल मिटिंग किंवा कोणा तर सत्कार फित्कार झालं एवढंच. यांनी इथं लाईट ठेवली नाही, पाणी नाही, कामगारांचं सगळं बंद पाडलं, ग्राहक भांडार बंद पाडलं, पतसंस्था बंद पाडली, काय त्यांना घेणं देणं नाही. फक्त ही निवडणूक पुरती इथं यायचं, कोल्हापूरची 4 टाळक्या आणायची, इथं 4-5 पैसे 2-5 रुपये वाटायचं, निवडणूक जरा मोकळ्या गाड्या फिरवायच्या, माप तयार करायचा आणि झाला. आणि हिथल्या स्थानिक मोहोळ तालुक्यातली पुढारीची त्यांच्या संगट होते स्टेजवर, जे चेअरमन साहेबाला मदत करायला, बाबा ही चेअरमन चांगला आहे, तर ती कुठं आहे ते आता पुढारी? आता एक ही पुढारी त्यांच्याबरोबर नाही. आता नावं काय कोणाची घ्यायची नाहीत. सगळे जे काय म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे जे राजन मालक परिचारक यांच्या विरोधातली जी लोक काम करत होती ती आता कुठं आहे ते त्यांनी विचारायला पाहिजे धनंजय महाडिकाला, बाबा हो, कारखान्यास काय चालू आहे, आम्ही तुमच्यासाठी प्रचार केला आहे, आम्ही लोकांना तुमच्यासाठी खोटं नाटं बोललोय, काय ती ती कुठं आहे पुढारी? ती सुद्धा का तुम्ही बॅगा घेतला, तुम्ही त्याचं मिंदा आहे, ही जनतेला उघड सांगा, उघड सांगा तुम्ही. मग कोण बी असू द्या, उमेश पाटील असतील, विजयराज डोंगरे असतील, सगळे कोण बी पुढारी असतील, त्यांनी सांगावं जनतेला, आम्ही जनतेला गंडवण्यासाठी मग तुमच्या म्हणजे भीमा कारखाना तुम्हाला खोटं नाटं बोलवून देण्यासाठी आम्ही सभासद कामगारांना थप्पा मारल्या, तर तुम्ही उद्या येणाऱ्या पंचायत समिती झेडपीला लोकांपुढे मतं मागायला या. आधी कामगार सभासदांचं मिटवा आणि मग तुम्ही झेडपी पंचायतला या. हे सगळ्या कामगाराच्या वतीनं, मयत कामगाराच्या वतीनं तुम्हाला सांगणं आहे.
हो, या कामगाराचं काय माहीत आहे का, ह्यांनी जवळजवळ 68 महिन्याचा फंड भरला नाही, पेन्शन भरली नाही. काही जे कामगार जे जे काही कामावर होते त्यांचा वेळेच्या वेळेला पगार नाही आणि जे काय रिटायर झाले ती त्या लोकांचं बी काय नाही, त्यांचं बी फंड दिलं नाही, पेन्शन दिलं नाही, त्यांचं काय सुद्धा दिलेलं नाही. आणि हा जे स्टंटचा आहे या चेअरमनचा, या संचालक मंडळीचा एक पूर्वनियोजित कट करून की कामगाराला वेठीस धरायचा आहे ह्यांना. आता या भागातले बरेचसे संचालक आहेत, ते लोकप्रतिनिधी आहेत, ते मोठमोठे पुढारी आहेत, ते बागायतदार आहेत, ते सुद्धा दुर्लक्ष करतात जाणबुजून जाणबुजून ते सुद्धा दुर्लक्ष करते ती. आणि मताच्या टायमाला आली की आमचे कोणाचे पाय पडते ती हो. पण आम्हाला ते काय तो राजकीय प्रश्न आहे तो बघला सोडून द्या आपण. पण इथं जे आमचे कामगार जमले ते या कामगाराचा पगार नाही, पेन्शन नाही, त्यांचा फंड भरला नाही, काय नाही, ह्यांचा ओव्हर टाईम नाही, सुट्टीचा पगार नाही, जाणून बुजून हे त्रास द्यायचं काम चालू आहे कोणाचं, खासदारचं. एका बाजूने काय म्हणायचं, मी संसदरात नाही म्हणायचं, संसदरात नाही म्हणायचं आणि तिथं तळागाळातल्या जनतेला पाक वेठीस धरायचं. ही असली नाटकासारखी भूमिका आहे त्यांची. आणि खोटं नाटक बोलवायचं, काय हे असं करायचं आहे तसं करायचं म्हणून लोकांची दिशाभूल करायची, दिशाभूल करायची आणि मतं मिळवायचं काम चालू आहे. काय तर ह्याला कुठेतरी आळा घाला पाहिजे, काहीतरी उठाव व्हायला पाहिजे म्हणून आम्ही सगळे कामगार आम्ही या ठिकाणी गोळा झालेले आहे. आणि आम्ही अजून आमचं जर नाही काही ह्यांनी काही निर्णय घेतला तर आम्ही तीव्र आंदोलन वरचीवर करत जाणार. त्यावेळेला आम्ही सगळे मेलो तर चालतंय. हां, बस मला एवढंच बोलायचं.
केएनआर डिपार्टमेंटमधून प्रल्हाद वानसळे बोलतोय. 1974 सालाला ज्या वेळेला लायसन्स आणली भीमराव महाडिकांनी, त्यावेळेला कारखाना ओपन केला. कारखाना ओपन केल्यानंतर परिसरातून सभासद गोळा केले. गोळा केल्यानंतर कारखाना व्यवस्थित चालवला. तरी पण त्या दृष्टिकोनातून त्यांनी काय केलं की कामगारांची हालचाल म्हणजे बरीच ही केली.
म्हणजे आपदा म्हणतो मी थोडक्यात. त्यानंतर भीमराव महाडिकांना दगडफेक करून कर्मचाऱ्यांनी हाकलून लावलं.
किती सालाला सांगा?
1982ला. 82 नंतर प्रशासक नेमले, त्यांचं काही नाव नाही. त्यानंतर प्रशासक म्हणून सरकारी थोपटे, त्यांच्या अगोदर कोणतरी होतो. नंतर परिचारक मालक आले, त्यांनी कारखाना ताब्यात घेतला. ताब्यात घेतल्यानंतर कारखाना अगदी व्यवस्थित चालला. ज्यावेळेला कॅपॅसिटी एवढे कर्मचारी भारी आहे, तिथले कामगार आहेत ते 1250 कॅपॅसिटी असताना 3300 गळीत केलेले हे कर्मचारी आहेत, त्यांचाच पगार तुम्ही अडवणूक करताय. त्यानंतर प्रशासक म्हणून परिचारक मालकाची नेमणूक केल्यानंतर नंतर परिचारक मालकाची संस्था म्हणजे मंडळ आले त्यांचं.
ताब्यात आली
त्याच्यामुळं काय झालं, नंतर आमचा जे कर्मचारी त्याच वेळेला त्यांचं एकसुद्धा शीट बसू शकत नव्हतं. परंतु आमच्या एका कामगारानं काय केलं, जे काय आपण ऑब्जेक्शन घेतोय ह्याच्यामध्ये, म्हणजे जे काय हे नेमणार प्रशासक असू द्या किंवा बॉडी असू द्या, बॉडीवर जे ऑब्जेक्शन येणार होतं त्याची फाईल त्यांनी जबरदस्तीने घेतली. त्याच्यामुळे केवळ ह्यांचं पॅनल बसलं. पॅनल बसल्यानंतर एवढं कर्मचाऱ्यांचा हाल चाललं आहे की आज आमच्या बायकाच्या गळ्यात एकसुद्धा मणी नाही आणि बायका आमच्या कर्मचारीच्या बायका कामावर निघालेत दुसऱ्याच्या बांधावर. त्याच्यामुळं आमचं काय देणं असेल ते देऊन टाकावं. जेवढा काय तुमचा फंड आमचा शिल्लक राहिला असेल तेवढा भरावा, ही आमची कर्मचाऱ्यांची विनंती आहे. तुम्हाला आम्ही जास्त काय बोलू शकत नाही. नसेल तर तुम्ही खुर्च्या खाली करून काय असेल ती बाजूला सरका.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.